मित्र, Mi kokani sahil YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वाजलेत 12 आणि ऊन पहा तुम्ही. मित्रांनो, आज संध्याकाळी मी जाणार आहे विरारला. आज शेवटचा दिवस आहे, आपले दिवस संपलेले आहेत. आता मी वरती चाललो आहे, कारण काल प्लॅनिंग होती की पार्टी करायची. तर प्लॅनिंग काय झालं ते बघूया आपण, कारण मी तर उठलो आत्ता. आणि सॉरी फॉर काल जत्रेची ब्लॉग बनवाय नाही भेटला, कारण मला टाईम नव्हता. त्यामुळे आम्ही जाताना पण एवढे विंचू मारलेत की बापा बापा, खूप विंचू मार, त्यामुळे काय टाईम नाही भेटला. चला आता मी तुम्हाला वरती काय प्लॅनिंग सुरू आहे ते दाखवून. फायनली पार्टी कॅन्सल झालेली आहे. काय पिया, पार्टी कॅन्सल झाली तर मत काय, पैसे वाचले आपले.
बाकीचे मला
पार्टी कॅन्सल झालेली आहे मित्रांनो माझ्यामुळे, कारण मी let आलो वरती आणि मला शिव्या पडतायत. तर कुणाला तुला पार्टी कॅन्सल झाले असं काय वाटतं? पैसे वाचले तर मजा वाटते का?
मला तर असं वाटतंय की कॅन्सल एक पार्ट ठीक झालं, पण कसं माहिती आहे, आपले पैसे पण वाचले आणि संध्याकाळची सोय पण अशी पद्धतशीर होईल.
संध्याकाळचं पालखी
संध्याकाळी पार्टी करू असा विचार चालू आहे, तरी पाहूया पुढं काय होतं ते बघू.
मित्रांनो, संध्याकाळी मोड जत्रा आहे, तर कुणाला आमचं जाणार आहे म्हणून त्याच्यामुळे आम्ही पार्टी कॅन्सल केले. पालखीला घरी पोचवायचं आहे, घरी म्हणजे मंदिरात ठेवायला जायचं आहे.
माझ्यामुळे लावायला
मुसाड सुरेवाडीत पालखी आहे. तर मी तर नाही जाणार आहे, कारण मला संध्याकाळी निघा. आता आपण भेटू डायरेक्ट संध्याकाळी. Way to Virar.
Let's go.
निघालो आहे मुंबईला जायला. तर वैताग आलेला, पण काय मजबुरी असते. वैताग तर खूपच आला आहे, पण काय करणार. आमची आई आले मला सोडायला, बघू शकता. आणि आमचं गाव. कुठे चालली? संध्याकाळची गाडी आहे. पहिला मी दीदीकडे जाणार आहे, नंतर तिकडून मग भाऊजी येतील मला सोडायला. दीदीने बोलवलं आहे. तर चला आपण निघतोय आता, भेटूच. मी तुम्हाला व्हिडिओ तर दाखवणारच आहे शेवटपर्यंत, बसपर्यंत दाखवेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
कळबस पोचलोय, दीदीकडे चाललो आहे. तुम्ही या बाजूला हा मुंबई गोवा मार्ग आहे. हा सरळ रस्ता गोव्याला जातो आणि हा इकडे मुंबईला जातो. तर आता मी दीदीकडे चाललो आहे. आपला नवीन रस्ता झाला आहे. पहिला इथे हा ब्रिज वगैरे काहीच नव्हता. मुंबई गोवा महामार्ग काहीच नव्हता. आता उतरलो आहे. दीदीकडे संध्याकाळी जेवेन वगैरे, मग भाऊजी सोडायला येतील. त्यांना मला एक सांगायचं की मी माझी स्टार्टिंग आत्ताच केली, त्याच्यामुळे काही शब्द वगैरे चुकत असतील तर तुम्ही समजून घ्या. मला माहिती आहे, मी पण बघितलं माझ्या ब्लॉग शब्द खूप चुकत आहे, त्यामुळे समजून घ्या, कारण आता स्टार्टिंग आहे, नंतर एक्सपिरियन्स येऊ द्या, खदलवून टाकतो. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. गाडी भेटली आहे, चाललं आहे विरारला. स्लीपर गाडी आहे, एकदम वरती टॉपला आहे. मस्त अशी गाडी आहे, कारण झोपू पण शकतो. इकडे बघा तुम्ही पाठी. मित्रांनो, मला निघताना व्हिडिओ काढायला नाही गेला, कारण सामान होता आता, त्यामुळे. तर चालेल, गाडी सुटली आहे विरार चिपळूणवरून. बाय कोकण. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा, कोणत्याही कानात जा, Konkan is the most important in life. कारण कोकण हा आपला काळजाचा विषय. आणि हा बघा मित्रांनो, हे लोक गाडी थांबवतात मध्ये मध्ये, कारण लेट आले तेवढं की गाडीचं टायमिंग वेगळं होतं आणि लोक वेगळं येतं. सो चला आपण भेटू पुढे, व्हिडिओ चालतच राहील. मध्ये मी झोपलो तो I think so मी काही सांगू शकत नाही, सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. गाडी थांबले जेवायला, पण मी काय नाही, मी जेवून आलो आहे. कशेडी घाटाच्या पाठी गाडी थांबले असं मला वाटतंय, कारण कशेडी घाटाच्या पाठीच आहे. पण मी झोपलेलं त्यामुळे मला काही माहीत नाही पडत आहे. 9 वाजता गाडी सुटली चिपळूणवरून. मी जेवून आलो आहे, त्यामुळे मी काय जेवायला तर नाही जाणार आहे. इथे झोपलं आहे मस्त. तर कठीण अवस्था, कारण गाडी हलली की सगळं हलायला होतं. पाहू शकता बाहेरचा नजारा. काय माहिती, जर कशेडी घाट चुकून आलाच तर मी तुम्हाला दाखवेन, कारण रात्र आहे त्याच्यामुळे काय ओळखता नाही येत आहे. तर कशेडी घाट आला तर नक्कीच दाखवा, तुम्ही माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. मित्रांनो, कशेडी घाट एकच लाईन जायची, आता लाईन सुरू केल्या, ती मुंबई मला वाटते 4 गाड्या जायच्या, आता 5-6 गाड्या जातात. आपण या बोगद्यात लवकर पोहोचतो. जवळजवळ आपले 45 ते 30 मिनटं वाचतात या बोगद्याने. पहिला खूप टाईम लागायचा, त्यामुळे पेट्रोल पण वाचतं. हा बोगदा खूप मोठा आहे, पण टाईम पण वाचतो याच्याने. तुम्ही पाहू शकता, हा सुंदर बनवला आहे. अख्खा डोंगर खोदून खोदून हा रस्ता बनवला. बाजूला त्यांनी डिझाईन पण बनवून ठेवलं आहे. हा पूर्ण रस्ता दाखवला आहे. भेटू नंतर. पूर्ण तर नाही दाखवू शकत, कारण मला आता हात पण दुखत आलाय. थोड्या वेळाने कुठे गाडी थांबते तर मी तिकडे तुम्हाला काहीतरी नवीन दाखवेन. सो स्टॉप.
मित्रांनो, ठाण्याला पोचलोय. गाडीला खूप लेट झालाय, टायर पंक्चर झालेला. परत मानगावला काहीतरी जत्रा होती, रस्त्यावरच दुकान लावलेली, त्यामुळे ट्रॅफिक पण खूप होती. व्हिडिओ क्लोज करतोय कारण आता उतरायची घाई असते ते विरारला, त्यामुळे मला काय व्हिडिओ करायला भेटणार नाही. पण नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा भेटूया. तुम्ही माझ्यासोबत आहेतच आणि राहा. लाईकला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. So bye.